पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये त्यांनी एक असं लिहिलं की UPA सरकारच्या काळामध्ये मोदी आणि शहांना वाचवण्यासाठी बाळासाहेब आणि पवारांनी मदत केली म्हणून.
हे बघा, मोदीजी असतील, शहाजी असतील, हे सुद्धा कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे होते. आणि आपला सगळ्यांना माहीत आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे होते. आणि म्हणून ते सगळे एकमेकाच्या विचाराचा त्या ठिकाणी पुरस्कार त्या ठिकाणी करत होते किंवा एकमेकाच्या विचाराचं समर्थन करत होते. त्यामुळं निश्चितच बाळासाहेब असतील किंवा त्या ठिकाणी अमित शहाजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, ज्या काळामध्ये त्यांची जी बाजू होती ती बाळासाहेबांनी त्यावेळेस उचलून धरलेली आहे. ही गोष्ट खरी आहे आणि ही सगळ्यांना माहीत पण आहे.
संजय राऊत असं म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना लोफर माणसाच्या हातात दिली, बाळासाहेबांची शिवसेना ही लोफर माणसांच्या हातात दिली असं संजय राऊत म्हणतात.
नाही, बरोबर आहे. संजय राऊत म्हणतो तो 100% खरं आहे की अशा चुकीच्या माणसाच्या हातात बाळासाहेबांची शिवसेना गेल्यामुळंच एकनाथराव शिंदेसारख्या माणसाला उठाव करावा लागला आणि बाळासाहेबांचे खरे विचार, हिंदुत्ववादी विचार, राष्ट्र प्रेमाचे विचार घेऊन त्या ठिकाणी पुढं यावं लागलं. आणि मला वाटते Maharashtra तल्या जनतेनं त्यांच्या या विचारावर, बाळासाहेबांच्या विचारावर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब केलं. आम्ही 80 जागा लढल्या, त्यापैकी आमच्या 60 जागा निवडून आल्यात. त्यांनी 98 जागा लढल्यात, त्यांच्या फक्त 20 जागा त्याही अतिशय अल्पमतानं त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. त्यामुळं संजय राऊत म्हणतात त्याच्यात तथ्य आहे की चुकीच्याच हातामध्ये बाळासाहेबांच्या नंतर ती शिवसेना गेलेली होती.
भाऊ, नखगळतीचं प्रमाण वाढले आणि केस गळतीच्या नंतर नखगळती आणि त्याचे आतापर्यंत अहवाल प्राप्त झालेले नाही.
नाही, त्याचे अहवाल सगळे आलेले आहेत, तुम्ही सगळ्यांनी ते दाखवलेले आहेत की सेलेनियमचं वाढल्यामुळं, प्रमाण वाढल्यामुळं केस गळती झाली. आता केस गळती पूर्ण जवळपास थांबलेली आहे. काही लोकांच्या, सर्वच लोकांच्या नाही, पण त्यातल्या काही लोकांच्या नखावर थोडेफार त्याचे परिणाम दिसत आहेत. त्यासाठी सुद्धा ICMR, कृषी विभाग अशा वेगवेगळ्या केंद्रांना या ठिकाणी टीम पाठवल्या होत्या, त्यासुद्धा या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत.
पण सेलेनियम ज्याच्यामुळे वाढलं तो गहू सध्या कुठे आहे? त्याला जाळण्यात आलं का, गाळण्यात आलं का? त्याच्यात कुठेच समोर आलं नाही.
हे बघा, आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये PDSच्या माध्यमातून गव्हाचं वाटप होत असते आणि सगळ्याच गव्हामध्ये ते सेलेनियम नव्हतं आणि नाही. सॅम्पलही घेतले आणि त्या सॅम्पल ज्यावेळेस चेक करण्यात आले, त्याचं निरीक्षण करण्यात आलं लॅबमध्ये, त्यातल्या काही याच्यामध्ये फक्त निघालेलं होतं, बाकीच्या याच्यामध्ये सर्वसामान्य गव्हासारखंच त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण होतं. आणि म्हणून सगळ्याच गावामध्ये ते सेलेनियम आहे किंवा अशातला काही तो भाग नाही. आणि तो एखादा लॉट आला असेल, आता संपून गेला असेल, जर त्याच्यात सेलेनियम गव्हामध्ये असतं तर आणखीन रोज अशी प्रकरणं समोर आली असती, रोज कुठे ना कुठं केस गळतीचे पेशंट आपल्याला आढळले असते. पण असं कुठंच नाही. तो एक ठराविक पिरियड पुरतं ते एक 13-14 गावामध्ये ते झालेलं होतं. त्याच्यावर अनेक उपचार सगळ्या पद्धतीनं स्वास्थ्य विभागानं लक्ष घालून काळजीपूर्वक 15-20 दिवस त्या ठिकाणी टीम थांबून त्याची सगळी काळजी घेतलेली आहे आणि निश्चितपणानं त्यातल्या आता केस गळतीचा प्रकार पूर्ण जवळपास थांबलेले आहे.
कामकाज त्या ठेकेदाराकडे असतो, तो देखभाल करत नाही. ब्लॅकलिस्टेड करण्याची मागणी करणार आहे का आपण?
नाही, त्याच्यामध्ये देखभालीचे तुम्ही जे म्हणता, तुम्हालाही आता तिथं गेले तर अनेक ठिकाणी त्यांनी दुरुस्त्या केलेल्या आहेत. काही ठिकाणं नव्यानं क्रॅक त्या ठिकाणी दिसत आहे, त्याच्या दुरुस्त्या आता बाकी आहेत. पण ही जबाबदारी तुम्ही म्हणता तसं 5 वर्षे त्याच्याकडे आहेत, ते करतील. 5 वर्षानंतर ज्यावेळेस तो रस्ता हँडओव्हर होईल त्यावेळेस त्याची सगळी कामं त्यांच्याकडून पूर्ण करून घेतली जात असतात आणि अद्ययावत रस्ता तो ताब्यामध्ये घेतला जात असतो.
2 जूनला पालखी प्रस्थान होणार आहे. 2 जूनला पालखी प्रस्थान होते आहे पंढरपूरकडे. 2 जूनपर्यंत जर रस्ता दुरुस्त केला नाही तर त्यावरती ठिय्या आंदोलन आणि रस्ता रोको करण्याचा इशारा आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिला आहे. कसं पाहता याच्याकडे?
नाही, हे बघा, या कामामध्ये असं काही राजकीय स्टंट आणण्याची मला वाटते काही गरज नाही. हे डिपार्टमेंटला सुद्धा माहिती आहे की काही ठिकाणी त्या कामामध्ये, सगळ्याच कामामध्ये नाही पण काही ठिकाणामध्ये त्या ठिकाणी चुका झालेल्या आहेत किंवा जरा काम चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे आणि त्या बाबतीचं सुद्धा दखल MSRDCनं घेतलेली आहे.
मध्ये काय निर्णय झाले कुठल्या
हे बघा, आजच्या जिल्हा परिषद पालकमंत्र्याची झाली असेल ना, झाली असेल ना?
नाही, तुमच्या मत सांगा मला.
नाही, आजच्या जिल्हा पंचायतीमध्ये जिल्ह्यामध्ये जो जिल्हाचा निधी होता मागच्या वर्षीचा 440 कोटी रुपयाचा, त्याचा आढावा घेण्यात आला आणि जवळपास सगळ्या 440 कोटीच्या कामांनाही तिथं प्रशासकीय मान्यता देण्यात आली. निधीचं सगळं बुकिंग झालेलं आहे, निधीसुद्धा प्राप्त त्या ठिकाणी झालेला होता तो आणि जवळपास तो 100% खर्च त्या ठिकाणी झालेला आहे.
शेतकऱ्यांचा पीक विमा अद्यापर्यंत मिळाला नाही, पीक विमा निकाल
नाही, पीक विम्याचा सुद्धा त्या ठिकाणी विषय झालेला आहे. काही रक्कम येणं बाकी आहे, अजून शासनाकडची रक्कम येणं बाकी आहे. पण आजही पालकमंत्र्याला आम्ही त्या ठिकाणी बोललो तर ते त्या ठिकाणी बैठकी घेऊन पेरणीच्या अगोदर कशी ती लोकांना उर्वरित रक्कम देता येईल यासाठी आपण प्रयत्न करू म्हणून.
हो, एकत्र यायला पाहिजे का त्यांनी?
हे बघा, कोणतंही कुटुंब एकत्र यावं न यावं हा त्यांचा वैयक्तिक, हा त्यांचा घरगुती विषय आहे आणि मला वाटते घरगुती विषय हा घरातल्या चार भिंतीच्या आतच सोडवलेला बरा असतो. त्याला जाहीर प्रसिद्धी देऊन किंवा हे देऊन आपण घरगुती विषय कधी मिटवत नसतो आणि म्हणून जर ते एकत्र येत असतील, कुटुंब एकत्र येत असेल तर याच्या कोणाला वाईट वाटायची काही गरज नाही.
आहे. तो मेहकर तालुक्यातून जातो, त्याची दुरावस्था झालेली, 6-6 इंचाच्या भेगा पडलेल्या आहेत. 400 कोटी रुपये खर्च झाले, पाण्यात गेले.
ही गोष्ट खरी आहे की जो मेहकरच्या म्हणजे मेहकर म्हणल्यापेक्षा लोणारपासून खामगावपर्यंतचा जो पालखी मार्ग त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामध्ये ज्या काही ऑथॉरिटी टीम त्याच्यावर नेमलेल्या होत्या ते असतील, त्यांचा निष्काळजीपणा म्हणा किंवा संबंधित ठेकेदाराची काम करण्याची कुचराई म्हणा, याच्यामध्ये निश्चित झालेली आहे आणि त्याच्या तक्रारी संबंधित विभागाकडे केलेल्या आहेत. निश्चित संबंधित विभाग त्याची सखोल चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई नक्की करतील.